Hi friends, welcome back to our YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाँग बीन्स किंवा ज्याला ग्रीन बीन्स असेही म्हटले जाते, म्हणजेच शेंगभाज्यांचे होलसेल आणि रिटेल रेट पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं तर गवार. गवारीची जी आपल्याला होलसेलला बॅग येते तिला 80 ते 110 प्रति किलोला भाव द्यावा लागतो. तीच गवार आपल्याला रिटेलला 140 ते 160 रुपये किलो या भावाने भेटते. यानंतर घेवडा. घेवड्याची जी शेंग आहे ती बॅगला होलसेलला आपल्याला 70 ते 100 रुपयांपर्यंत 1 किलोचा दर असतो आणि तीच आपल्याला जर रिटेलला घ्यायची म्हटलं तर आपल्याला त्याला 100 रुपये ते 120 रुपये प्रति किलो असा भाव द्यावा लागतो. यानंतर ना आपण पाहणार आहोत श्रावण घेवडा, ज्यालाच आपण फ्रेंच बीन्स नावाने ओळखतो. याचा आपल्याला होलसेलला जो रेट आहे तो प्रति किलोसाठी 80 ते 140 रुपये हा आहे, जो की आपल्याला रिटेलला 50 रुपये पाव ह्या भावाने फरशीच्या शेंगा पडतात. आता सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हिरवा वाटाणा. हिरवा वाटाणा आपल्याला होलसेलची जी बॅग आहे तिच्यासाठी 120 ते 160 रुपये प्रति किलो हा भाव आहे, जो की आपल्याला रिटेलला 200 रुपये किलो या भावाने भेटतो. आता पाहणार आहोत वालपापडीचे भाव. वालपापडी याला काही काही पापडी किंवा फक्त वाल या नावानेही ओळखतात. वालपापडीचा जो होलसेलचा रेट आहे तो 100 ते 120 रुपये प्रति किलो हा आहे. तीच वालपापडी आपल्याला 40 रुपये पावने रिटेलला बाजारामध्ये अवेलेबल आहे. आता तुरीच्या शेंगा, या शेंगांचा सीझन नसल्यामुळे मार्केटमध्ये या शेंगा अवेलेबल नाही आहेत. यानंतर वाल किंवा ज्याला चपटा घेवडा असेही म्हटले जाते, हा घेवडा आपल्याला बॅगीचा जो रेट आहे तो 80 ते 120 रुपये प्रति किलो हा आहे, जो की आपल्याला रिटेलला 150 रुपये किलो याप्रमाणे भेटतो. यानंतर जो ओल्या राजम्याच्या शेंगा आहेत त्याचा होलसेल बॅगला रेट आहे 60 रुपये ते 100 रुपये प्रति किलो, जो की आपल्याला रिटेलला 30 रुपये पाव या दराने भेटतो. त्याचप्रमाणे काळेवाल हे देखील सीझन नसल्यामुळे तुरीच्या शेंगांवाने मार्केटमध्ये अवेलेबल नाही आहे. यानंतर चवळीच्या ज्या शेंगा आहेत त्या होलसेलला आपल्याला 20 ते 35 रुपये याप्रमाणे होलसेलला रेट आहे, जो की आपल्याला रिटेलला 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे भेटतात. किडनी बीन्सचा देखील सीझन नसल्यामुळे आत्ता आपल्याला मार्केटमध्ये किडनी बीन्ससुद्धा दिसत नाही आहेत, परंतु ज्यावेळेस सीझनेबल आयटम्स येतात त्यावेळेस हे स्वस्तच असतात. म्हणूनच डिंगऱ्या झालं किंवा ज्या अबईच्या शेंगा येतात, ज्याला पठाडी शेंगा म्हणतात, त्या सीझननुसार मार्केटमध्ये अवेलेबल असतात आणि त्यांचा सीझन असला की त्या बऱ्यापैकी स्वस्तही असतात. त्यामुळे जेव्हा केव्हा मार्केटमध्ये या भाज्या दिसतील त्यावेळेस त्या आवर्जून खावा.
आता सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची, जरी शेंगभाजींमध्ये मोडत नसली तरी परंतु तितकीच महत्त्वाची असणारी भेंडीची जी भाजी आहे, भेंडीची आपल्याला आहे होलसेलला 40 ते 80 प्रति किलो या दराने भेटते, जी की आपल्याला रिटेलला 20 ते 25 रुपये पाव या दराने भेटते. आमचा आजचा संपूर्ण व्हिडिओ ऐकला याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.